तर चला मस्तपैकी बघा आता लग्नाला लेकीची झालं बघा. लाडकी लेक. काय म्हणता? इकडे फोटो काढू जा. तर आता लग्नाला आले मावस बहिणीचे बहिणी मामी आमच्या.
मी सहर्ष असं स्वागत करतो.
येते का थांब.
या ठिकाणी थोड्याच वेळात सत्यशोधक पद्धतीने विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
उद्या जरा असं कर ना.
त्या आगळ्या विवाह सोहळ्याला आपण उपस्थित झालात.
तर आई, बहिणी, बहीण, वरती मावशी, सगळ्यात लहान मावशी माझी.
तुमच्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मी पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो आणि थोड्याच वेळात विवाह सोहळा सुरू होईल.
ही सगळ्यात इकडे बघ, ही सगळ्यात लहान या मावशीची सून
जेवणाच्या ठिकाणी असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, दोन्ही शटर डाऊन करून घ्या.
वहिनी आहे आमच्या. तर आले आम्ही लग्नाला. काय मावशी?
लग्नानंतर पुन्हा जेवणाच्या पंक्ती बसतील. जे आतमध्ये आहेत त्यांचे जेवण उरकून बाहेर पाठवा आणि विवाह सोहळा होईल, त्यानंतर पुन्हा जेवणाच्या पंक्ती बसतील.
आता लग्नाची तयारी झाली इकडं.
याची सर्व पाहुणे रावळ्यांनी नोंद घ्यावी.
हो हो हो. ओके.
गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे दैन्य कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही.
ओ ओ ओ.
जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिता गे शहाजी सतोही. जसा सौरीबागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा गे तुला वंदल्या. मंगलाष्टकापासून आपण सुरुवात करत आहोत.
वरच राहणार बाई.
देवाचे नियमाप्रमाण करुणी चाले तुझे कुळ गे सत्याने, अवघ्यात श्रेष्ठ अससी तैसेची हे ने वरितो तुला जी तुझी ऐकोनी कीर्ती अशी. मंगलम शुभमंगल सावधान.
जरी त्वादिती समाधान से आम्हा भवाची ओळख आम्हा झाली नसे मानसी, यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे अवधान.
शुभमंगल सावधान काया पाया अधिकार मी जटतसे या बायकांचे सदा करत्याचे भय मी मनात तुझला ठेवीन पोसावया. शुभमंगल सावधान.
वंदूत्व मजला समस्त असती त्वद्विन्न जेती नरा.
सावधान. यानंतर जे कोणी मंडपात बसलेले आहेत, त्यांनी 5 मिनिटं आपल्या जाग्यावरून उठू नये. कृपया 5 मिनिटं जागेवरतीच बसून राहावं. यानंतर या ठिकाणी जनरली वैदिकांच्या लग्नामध्ये नवरी नवरदेवाला पहिला हार घालत असते, परंतु या ठिकाणी सत्यशोधक विवाहामध्ये नवरी एका कुळाचा उद्धार करून दुसऱ्या कुळाचा उद्धार करण्यासाठी जात असते. त्यामुळं आपल्या घरामध्ये तुझं मान सन्मान किती अभिमानानं स्वागत असो म्हणून नवरदेव.
नवरदेवाच्या वतीने नवरीला पहिला पुष्पहार अर्पण करण्यात येईल. मी नवरदेवाला विनंती करतो की आपण या नवरीला पुष्पहार अर्पण करावा.
अरे जा की थांबता संग्राम. लग्न झालं बघा मस्त. सत्यशोधक विवाह सोहळा संपन्न झाला. कशी आहे नवरी सांगा.